नमस्कार, A1 Sugras रेसिपीमध्ये मी अमिता दाते आपणा सर्वांचं स्वागत करते. आज आपण करत आहोत सर्व वर्षात अवेलेबल असलेली अशी भाजी म्हणजे वांग. वांग्याची भरली वांगी किंवा ह्याला म्हणतात ढकल वांग. हे ढकल वांगं कसं करायचं किंवा त्याची एक वाढण्याची पद्धत म्हणा किंवा ते करण्याची पद्धत, ते सर्व करण्याची पद्धत ही जराशी वेगळी आहे. रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघितली तर तुमच्या लक्षात येईल. चला तर आता आपण ढकल वांगं करूयात. ह्याला तेल वांगही म्हणतात किंवा तेलच्या वांगही असं म्हणतात.
चमचमीत आणि झणझणीत अशी ही रेसिपी आहे.
ढकल वांगं करण्यासाठी अशी गोल हिरव्या देठाची छान ताजी वांगी घ्यायची.
ही वांगी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहेत.
मसाल्यासाठी दही, कसुरी मेथी, खोबरं, दाण्याचं कूट, कांदा लसूण मसाला, कोथिंबीर, डाळीचं पीठ, आलं, जिरं, लसूण, कांदा, टोमॅटो आणि गूळ असं घेतलेलं आहे.
ही वांगी ताजी असल्यामुळं अशी ही देठासकट म्हणजे थोडंसं देठ ठेवून त्याचे 4 भाग करायचे आहेत.
हे वांगं शिजवतानाही आणि मसाल्यामध्येही अजिबात पाणी वापरायचं नाही. सगळी वांगी कापून घेतलेली आहे.
सर्वप्रथम आपण 1 चमचा तेलामध्ये डाळीचं पीठ भाजून घेतलेलं आहे. खिसलेलं खोबरंही छान गुलाबी रंगावरती भाजून घेतलेलं आहे आणि कांदा पण थोडासा परतून घेतलेला आहे. हा सर्व मसाला मिक्सरच्या भांड्यामधून जाडाभरडा वाटून घ्यायचा आहे, बारीक करून घ्यायचा नाही. रेसिपी आवडल्यास शेवटपर्यंत बघा आणि A1 Sugras रेसिपीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरही करा. आता हा आपण वाटून घेतलेला मसाला सर्व डाळीच्या पिठामध्ये मिक्स करून घेऊयात.
हा मसाला चांगला एकजीव करून घ्यायचा आहे. ह्या मसाल्यामध्ये दाण्याचं कूट थोडं बाजूला ठेवून बाकी सगळं घेतलेलं आहे. कोथिंबीर, कांदा लसूण मसाला, मीठ असं घालून 4 चमचे तेल घातलेलं आहे.
ही भाजी करताना पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. मसाल्यामध्येही तेल आणि शिजवतानाही वाफेवरती शिजवायची आहेत.
म्हणून तर ह्याला तेल वांगं म्हणतात किंवा ढकल वांगं म्हणतात किंवा तेलच्या वांगं असंही म्हणतात.
हा मसाला चांगला आता आपण एकजीव करून घेऊयात आणि मग तो वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. हा वांग्यामध्ये भरताना चांगला घट्टसर आणि भरपूर प्रमाणात भरायचा आहे.
अशा प्रकारे आपण सर्व वांगी भरून घेऊयात.
खरं म्हणजे यामध्ये लाल तिखटाचा वापर जास्त केला जातो, पण आपण एवढं तिखट खाऊ शकत नाही म्हणून नुसता कांदा लसूण मसाला आणि बॅडगी मिरचीचं तिखट अशाचा वापर करून मी हे वांगं करत आहे. दिसायला तर छान रसदार आणि लाल भडक दिसेल, पण आपल्याला सोसवेल एवढंच तिखट आपण खातो.
आता ही सर्व वांगी स्टीमरमधून वाफवून घेत आहे. एक 10 मिनिटाची वाफ देऊन झालेली आहे आणि आता एक 5 मिनिटं आपण त्याला थंड होऊन देऊ. आता आपण एका कढईमध्ये 4 जरा मोठे चमचे तेल घातलेलं आहे. ते चांगलं गरम झाल्यानंतर 1 चमचा मोहरी, थोडा हिंग, हळद आणि थोडासा कांदा, टॅमॅटो मात्र जरा जास्त घेतलेला आहे. असं छान परतून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये थोडी कोथिंबीरही घालत आहे.
उरलेला जो वांग्याचा मसाला आहे तो पण ह्यामध्ये घालूयात आणि तोही छान परतून घेऊयात.
चांगलं तेल सुटेपर्यंत आपण तो परतायचा आहे.
इथं मी मगाशी थोडं दाण्याचं कूट बाजूला ठेवलं होतं, ते दाण्याचं कूट घातलेलं आहे.
आता आपण उरलेला कांदा लसूण मसाला आहे तो घालून घेऊयात, म्हणजे वाटणाच्या अंदाजानुसार तो बरोबर होईल.
थोडंसं दही घातलेलं आहे. थोडा आंबटपणा छान लागतो. काही जण लिंबूही पिळतात, पण मी इथं दही वापरलेलं आहे, म्हणजे थोडासा वांग्याला रस्सा लागेल. कसुरी मेथी हातावर थोडी चोळायची आणि मग घालायची. कसुरी मेथी नसली तरी काही बिघडणार नाही आहे, पण छान लागते म्हणून मी घातलेली आहे. दही घातलेलं आहे आपण म्हणून थोडासा गूळ घालत आहे. गूळ हा पूर्णतः ऑप्शनल आहे. मसाल्याच्या अंदाजानुसार मीठ घेतलेलं आहे आणि हा मसाला चांगलं तेल सुटेपर्यंत आपण परतून घेऊयात. आणि छान कलर येण्यासाठी बॅडगी मिरचीचं 1 चमचा तिखट वापरलेलं आहे. हे बघा किती छान कलर आलेला आहे ह्या रश्श्याला. आता आपण ह्याच्यामध्ये वांगी घालूयात. वांगी अगदी अलगद सोडा, म्हणजे फुटणार नाही. आणि अशी थोडीशी इकडं तिकडं ढकलूनच ही वांगी रश्श्यामध्ये घोळवायची आहेत, म्हणून तर ह्याला ढकल वांगं असं म्हणतात. पानामध्ये घेतल्यानंतर सुद्धा ते असं अख्खच्या अख्खं वांगं राहिलं पाहिजे. खूप छान मजा येते हे वांगं खाताना.
हे बघा, असं थोडंसं ढकलून परत आत घ्यायचं. आपलं वांगं फुटतंय असं वाटलं तर दुसऱ्या चमच्याचाही आधार घ्या. आता आपली वांगी तयार झालेली आहेत, कारण पहिली वाफवून घेतल्यामुळं आणि मसालेही छान परतल्यामुळं हे खूप परतावं लागत नाही. आता आपली ही वांग्याची भाजी तयार झालेली आहे. छानपैकी गरमागरम वांग्याची भाजी आता आपण खायला घेऊयात. ह्याच्याबरोबर कुठल्याही प्रकारची भाकरी करा, तांदूळाची, ज्वारीची, बाजरीची, आणि मस्तपैकी ताव मारा. आता मी हे पानामध्ये वाढायला घेते, तोपर्यंत तुम्ही रेसिपी कशी झाली आहे हे मात्र कळवायला मला विसरू नका. काही जण हे वांगं खाताना पानामध्ये घेऊन त्याच्यावर कच्चं तेल घालतात आणि असं लाल तिखट भुरभुरतात. मी इथं थोडंसं लाल तिखट भुरभुरलेलं आहे. तुम्हाला जशी चव पाहिजे असेल तसं तुम्ही करा. कांदा लसूण मसाला वापरा, लाल तिखट वापरा किंवा बॅडगी मिरचीचं तिखट वापरा. हे खूपच छान लागतं.
कुणी कुणी एका वाटीमध्ये तेल घेऊन त्यामध्ये कांदा लसूण मसाला किंवा लाल तिखट असं मिसळून घेतात व पानामध्ये वांगं वाढल्यानंतर त्यावरती घालतात. तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही करू शकता. तुमच्या तिखटाच्या अंदाजानुसार तुम्ही करा आणि एन्जॉय करा. अशीच छानशी रेसिपी घेऊन पुन्हा भेटूयात. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.